म्हणजे थोरात नाव पण तुम्हाला शोभतं.
चालेल चालेल.
अपभ्रंश झाला तो, अपभ्रंश झाला.
खरं आज या ठिकाणी मान्यवर मंडळी आणि हुसे सर, जिगे सर हे भारावलेली मंडळी आहे आणि नेहमीच असं आयोजन करत असतात आणि सर्व कवी मंडळी, रसिक मंडळी, खरं तर सर्वांनीच सांगितलं की माझं गाव नदीच्या काठावर आहे. बहुतेक पूर्वी सांगितलेलं होतं की सर्व वस्ती ही नदीच्या काठावरच उभी राहायची आणि म्हणून गावं ही नदीच्या काठावर आहेत. भाग्यानं माझं गाव मंगरूळ अत्यंत संपन्न असं गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं गाव आणि महाराष्ट्रामधली सर्वात मोठी नदी आणि या सर्व तिच्या बहिणी आणि बहिणीचं सुद्धा म्हणजे ती आई आणि ही माझी मावशी या ठिकाणी आल्यानंतर मावशीची भेट झाल्यासारखं झालं आणि मावशीची भेट आणि मावशीचं प्रेम हे मातृमूल्य एवढंच असतं. आणि म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला किशोर मासिकामध्ये माझी नदी रुसली कविता प्रकाशित झाली होती. मी गावाकडे आलो आणि बघितलं तर बारमाही वाहणारी नदी आटली होती आणि मला वेदना झाल्या, कारण तिच्या कुशीमध्ये आम्ही वाढलो, खेळलो. आणि म्हणून मला ती कविता अशी होती की माझी नदी दिसत नाही, क्षेमकुशल पुसत नाही, माझी नदी दिसत नाही, क्षेमकुशल पुसत नाही, माझी नदी गेली कुठे, माझी नदी गेली कुठे, तिच्या विना जीव तुटे, माझी नदी गेली कुठे, तिच्या विना जीव तुटे, माणसा सुधार चूक आधी, तुडुंब वाहती पाहशील नदी, तुडुंब वाहती पाहशील नदी. त्यातल्या ह्या काही ओळी आहेत. आणि खरं तर आई आणि नदी ही एकच रूपं अशी मला नेहमी वाटत आलेली आहेत. आणि म्हणून माय भरली बारव ही कविता या ठिकाणी मी घेतो. माय भरली बारव, माय सावत्याचा मळा, माय भरली बारव, माय सावत्याचा मळा, माय दांडातल पाणी, झाडा झाडा लावी लळा, माय गव्हातली लाट, माय गव्हातली लाट, माय उसामंदी गोडी, सुख पेरणी करत, माय झिज थोडी थोडी, माय काळीज पाझर, माय काळीज पाझर, माय कातळात झरा, माय नांद त्या घराचा आहे सावली आसरा, काट्या कुट्याच्या वाटेनं, काट्या कुट्याच्या वाटेनं माय चाले अनवाणी, तिच्या खंबीर ते पुढं काटे झाले पाणी पाणी. माय पहाट झुळूक, माय पहाट झुळूक, माय दारात रांगोळी, दुःख झेलत खंबीर बांधी वेदनेची मोळी. वटी भर दैना तिच्या सूर्य खेळतो पावली, वटी भर दैना तिच्या सूर्य खेळतो पावली, ऊन झेल त्या झाडाची माय गडद सावली. माया किती सांगू तिची. आमच्या गोदावरी नदीमध्ये मोठमोठे असे डोह होते पहिले, आणि आमच्या गावच्या त्या डोहाला साती आसराचा डोह म्हणायचे. म्हणजे तो खूप खोल असायचा, तिथं कोणी किती थांग लागतो हे बघितलेलंच नव्हतं. आणि म्हणून हे शेवटचं कडवं. माया किती सांगू तिची, साती आसराचा डोह, कधी शिवला ना तिला स्वार्थी जगण्याचा मोह, कधी शिवला ना तिला स्वार्थी जगण्याचा मोह. धन्यवाद.